इकडे रस्त्यावर पळत आलाय गाडी, काळू माकड तोंड एका कुत्र्याच्या मागं. चला पाऊस यायला लागलाय बारीकसा, व्यायाम जोरदार झालेला आहे. चला आता घरी पटकन. हां असं पळलं आहे. चला चला चला, कुत्रे यायला लागलेत वरनं. चल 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 चल. Good morning, welcome to my new blog. इकडे रस्त्यावर पळत आलाय गाडी, काळू माकड तोंड एका कुत्र्याच्या मागं. चला पाऊस यायला लागलाय बारीकसा, व्यायाम जोरदार झालेला आहे. चला आता घरी पटकन. हां असं पळलं आहे. चला चला चला, कुत्रे यायला लागलेत वरनं. चल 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 चल. मेन ठिकाणी आपल्या आलेलं आहे, हलका व्हायच्या. वातावरण बघू शकता. मागाशी आता रस्त्यावर होतो तेव्हा टिपकत होतं, माकड तोंडी गेलता पळून.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
दुसरे कुत्रं दिसलं, जे पळला ते पळलाच. मी त्याच्या मागं, ह्यो त्याच्या मागं, ते मला घाबरून त्याच्या पुढं, सगळे साखळीच चालू झाली. चला पटकन जाऊ, आज जायचं आहे, सुट्टी संपलेली आहे चार एका दिवसाची. पटकन जाऊ पावसाच्या अगोदर, म्हणजे भिजाची वेळ येईल. काय एक अंदाज लावा किती वाजले असतील. दररोज मी सहाला तर येतोय, सहा सव्वा सहाला, कधी कधी साडेसहाला, पण आत्ता किती वाजले असेल अंदाज सांगा मला. तर आत्ता वाजले आहेत गाईज सात वाजून एक मिनिट. वाटते का ही ढगाळ वातावरणामुळे सूर्याची किरणं पण दिसत नाही. चला पटकन जाऊ, आवरायचं आहे. या वातावरणाने जे दोन तीन दिवस झाले बिघडले ना, खतरनाक बिघडले. पाऊस एकदा सुरू झाला की मोठाच पाऊस येतो एकदम, थाप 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 थाप. आमचं काय, आम्ही घरात असतो निवांत बेडवर चार पायवर करून, आम्हाला टेन्शन नाही म्हणते पावसाचं. चला काहीच बोलणार नाही तो, पसरलाय निवांत. चला जाऊ आता, आल्यावर भेटू डायरेक्ट. ऊन पडले तो सर, पटकन जाऊ. आता पाच वाजत आलेले आहेत आणि बघू शकता जोरदार पाऊस चालू आहे बाहेर. शटर एक लावलेला आहे इकडनं, पॅकच करून टाकलं, पाणी येते आत म्हणून. आणि इकडनं बघू शकता पाऊस, खतरनाक पाऊस, छत्री घेऊन चाललेले आहेत लोक. आणि बघू शकता जोरदार पाऊस, पाणी व्हायला लागले रस्त्यावरनं. चला थोडं बघतो इकडं तिकडं, पावसानं काय ऐकू येणार नाही. हे बघा गारावा. आता मी करतोय चपात्या बसतोय इकडे, मोबाईलवरच आहे दिवसभर मोबाईलवर. काय ते मोबाईल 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 विषयच नाही हो. तिथं मम्मी आता भाकरी करणार आहे, चपात्या तर आता बाजून होतीलच, एकच राहिलेली. गेलो बघा, पाऊस सुरू झाला ना त्यामुळे आता बाहेर गेला.
चला चपाती हे करू आणि मग जेवताना तुम्हाला भेटू. काय सांगताय, आज आहे स्पेशल पिठली, पिठली आणि भाकरी आणि चपाती, बेसन,
बेसन. बेसन भाकरी.
भात तर आहेतच. आणि कालवण कशाचं आहे का?
दोडका.
दोडक्याचं कालवण आहे, गरम व्हायला लागले बघा. गरमागरम खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
वातावरण आहे ना पावसाचं.
बास ते झालं पिठा.
पावसाचं वातावरण आहे ते.
वातावरण पावसाचं असल्यामुळे पप्पांना लय आवडतं पिठला भाकरी, झुणका भाकर. तर काहीच खूप दिवसांनी पावसानं सुरुवात केली आहे. बघू शकताय पाऊस टपा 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 पडायला लागलेला आहे. असू दे, अच्छे आहे, पाऊस तर पडलाच पाहिजे. वल्ल गरगरीत केलेला आहे. मी तर येतानाच पाऊस होता, पण इकडं आल्यानंतर पाऊस नव्हता जवळजवळ निम्म्यापासून पुढं. परत आता सुरू झाला पाऊस, चांगला आहे, बेस्ट आहे. वल्ल वल्ल झाले सगळीकडे आता. माझी गाडी तर भिजली आहे, काय करायचं.
वाढला वाटतं.
वाढलेला आहे जोर. छत्री घ्या, हळू जावा, हळू फरशे हात धरून जावा. ओके. शेंगिंग आतनच बघतोय मी, हाय का तू इथंच आहे. अगं माझी पुंगिंग, माझी पुंगिंग. ए कसं कसं खुर्ची खाली तोंड घातलं पाहिजे का बाबा, माकड तोंडी. हा हा जोरात वाढलेला आहे, जोर वाढलेला आहे पावसाचा आता. बघा बघतोय पाऊस पडताना. असं पाहिजे मस्तपैकी इथं बाहेर खाट टाकून वरनं काहीतरी असं टेंट, टेंट असते ना, टेंट, पावसाळ्याचं टेंट असते ना, ते टेंट टाकून मस्तपैकी फिरायला लागत मजा आहे पावसात. का ग का क क क क क शंगिंग नसते माझी शंगिंग. हे व्यायाम चालू आहे बाबा पावसात. त्यांचं पण ना लय अवघड आहे बा. पावसात कोण व्यायाम करेल का आता? पावसात छत्री घेऊन, हे फक्त आमच्या घरात मिळवू शकतात असं केसच असे आहेत.
अरे अरे भिजते वाटत.
ओके ओके चला
मला एक टिकी द्या तुम्ही. पप्पा, टीक द्या की मला. चिडवते ती लोक, तुम्ही देत नाही. मग आता.
सगळीकडे एक एक.
शांत बसून काय उपयोग आहे का?
काय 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 नाही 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 हो चल.
अरे बापरे, पंखालेच फिरायला आलाय. काठी घेतेस होय मला बोलू ना, काठी घेते
राग आला होतो कसं काय?
आता, उडी मारते.
अरे
अरे बापरे, ये इथं.
काय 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 चल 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 चल. काय ग बाई, काय ग बाई, काय ग बाई, राग आला ना? हा
त्याला कसं काय बोलले ना काय.
काय तर बोलली ना, बघेल ती ना.
चल हो को
हा ती ते तो सवय लावतेस होय फालतू.
हल धर धर हे तुझ्याजवळ.
इकडे रा, चले. हिनं सवय लावली आणि ही तोंडात देते बा काठी लगेच. ती ठेव वर तिथं वर दादा वहिनी पैसे.
हे हे तुझं सुशी जाबरा घेऊन जा धुतलेला.
बर गाईज, हे हे स्केच काढलेला आहे मी दादा वहिनीचा. स्केच आहे ते स्केच.
किती राग आलाय बघायची.
आ
काय झालं,
मम्मी घाबरून गेले किचनमध्ये.
काय झालं?
स्वतः बोलायचं काय तर बोललं की मग येते ती जोरात. ओ ओ माझी शेंगे, ओ माझी पुंगे.
आयला तशा
उठली परत, टपूक केली आत. जसं गेले की ती पळते आत.
नाही त्याचं काय हे हे झालंय रे, मी केलं नाही मी ते राग आला असं
शेंगिंग का केलीस? गपचूप बस बसल्या ना.
चिडवलं नाही त्याला मी. पप्पा ठीक देत नाही, पप्पाकडे जा, पप्पा ठीक देते, जा जा पप्पाकडे. बसा बसा खाली, बसा बसा बसा, बस खाली.
बसते बसते, ऐकते. ऐकलं बाबा, मम्मीचं तर ऐकलं शेवटी.
ही मी हिनवलं ना जर कळलं ना त्याला केलं.
तर चला व्लॉगला इथंच संपूया. पाऊस तर जोरदार चालू आहे बाहेर.
आलाय कमी, आला कमी.
कमी आला का? कमी आलाय. मग पप्पांना द्यायचं होतं रानाला पाणी, पण पावसानं घाण केला.
पण नाही पावसानं कशाला, भगवान छप्पड फाडके पाऊस पाडा.
लय कष्ट करून म्हणते मी आहे वरनं देतो पाणी.
नाही
तरी एकदम रागानं टम्म झालेले आहेत, टम्म. बघा चेहरा कसा झाला आहे. कारण त्यांना त्या पाणी देताना औषध टाकायचं होतं, ते आता जमणार नाही, त्यामुळे रागानं टम्म झाल्यात.
जमा एवढा पाऊस आहे.
हे बघा एवढा पाऊस आहे म्हणतात.
रुळू का द्यायचं
चला हे काय सुधारणार नाहीत.
आटून आटून जातंय ते, काय पाणी काय साठतंय.
आपण व्लॉग एंड करून एडिटिंग करून बंद करू. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय.